हे आता पहा, संध्याकाळच्या वेळेचा जो thunderstorm आहे तो सध्या <clears throat> Vaduj भागात येत आहे. तो ते लाईव्ह करण्याचा प्रयत्न आहे.
आमच्या
सीझनमधला पहिला वळीव स्वरूपाचा पाऊस. आता वीज कशी होते ते पहा.
कधी यायची लगेच.
वारे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि विजाही आपण पाहू शकता, विजाही होत आहेत.
बाकी ढग वाजते, ढग वाजते बघा केस. बघा तिकडं दाखवा. ढग वाजलेत म्हणायचं.
लोक प्रचंड उकाड्याने त्रस्त आहेत आणि अशा वेळेस हा अवकाळी स्वरूपाचा आता आपण पाहू शकताय वीज, जोरदार अशी वीज होत आहे. वारे पण व्हायला सुरुवात झालेली आहे.
ते दाखवा की तिकडे नजारा दाखवा सगळा. हो, इकडे द्या माझ्याकडे, मी दाखवते सगळं. तिथं बसून काय की हा सगळ्या दाखव त्या की थांबा की म्हणतात ते की थांबा, दाखवते एकदा.
टेम्परेचर इतकं खूप वाढलं होतं, परंतु आता आपण पाहू शकताय जोरदार असं वादळी वातावरण तयार झालेलं आहे आणि आता
थोड्याच मिनिटात पाऊस येत आहे म्हणा.
थोड्याच मला वाटतं 5-10 मिनिटात पाऊस सुरुवात होईल पावसाला. असं लाईव्ह असं प्रक्षेपण सध्या आम्ही करत आहे.
तो अहो, इकडं कुठे चिडी तर गेले. हो, ते की एकदा मी दाख.
वारे सुटलेले आहे.
ते बघ, दाखल मागचं दाखव सगळा नजारा त्यांना. तुम्ही नुसतं बोला, मी काय मला वीज बघा कशी गडकते.
विजा होत आहेत, चौबाजून विजा होत आहेत. जोरदार अशा स्वरूपाचं वादळी वातावरण तयार झालेलं आहे. गेले 5-6 दिवस उकाड्याने त्रस्त असं खूप टेम्परेचर वाढलं होतं आणि त्याचाच हा परिणाम.
पहिली बहीण चालाय. पप्पा, यायला लागला का?
मराठी भाषेत ज्याला वळीव स्वरूपाचा पाऊस म्हणतात आणि इंग्रजी मला त्याला thunderstorm या शब्दाने ओळखले जाते. अशा हा वळीव स्वरूपाचा जोरदार वादळी वातावरण तयार झालेलं आहे.
काय असतंय? पप्पा.
गेले 5-6 दिवस उन्हाने आणि उकाड्याने हैराण झालेल्या माणसांना आता दिलासा मिळण्याची शक्यता दिसते, कारण जोरदार अशा स्वरूपात वादळी वातावरण तयार झालेलं आहे. आपण पाहू शकता विजा जोरदार लागताना ढगांचा आवाजही जोरदार होत आहे.
आपण ऐकू शकता ढगांचा गडगडाट कशा पद्धतीने होत आहे. थंड असं गार वातावरण तयार झालेलं आहे. वारा वाहत आहे, बऱ्यापैकी वारा वाहत आहे. आणि थोड्याच वेळात मला वाटतं एक 5-10 मिनिटात पाऊस येण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. लोक उकाड्याने हैराण होती. आपण पाहू शकता किती जोरदार स्वरूपात विजा लखलखतायत.
लखलखती अंबरी गोदावरी. गोदावरी नाथा.
आवाजही तुम्ही ऐकू शकता. जोरदार असा ढगांचा कडकडाट होत आहे. विजा लखलखतायत. गेली 4-5 दिवस जबरदस्त असं टेम्परेचर या ठिकाणी होतं, पण आज वातावरणात बदल होऊन रात्रीच्या वेळेस पूर्ण दाटून आलेले आहेत ढग. एकदम वादळी वातावरण तयार झालेलं आहे.
विजा लखलखताना आपल्याला दिसत आहेत. ढगांची सुद्धा जोरदार अशी गर्जना होत आहे. सिद्धू हातरून टाकलं का बघून येत, हातरून टाकलं बघून.
भांडी कसं यायचं? थांबा पप्पा.
ही माझी मुलगी आणि आम्ही दोघेजण हा व्हिडिओ शूट करत आहोत. संध्याकाळच्या वळीव स्वरूपातील पावसाचा हा लाईव्ह व्हिडिओ आम्ही दोघे आपल्यासमोर घेऊन येत आहोत.
इकडे आणि पटकन. दाखव की दोन्ही.
कोणाचा व्हिडिओ करायला?
पावसाचा.
काय या? पेन्सिल आहे.
कशा पण फुगून चिकन काहीतरी पळत गेलं होतं. तो आज दोन आपल्या माणसाचं.
कशाला बसलाय?
पण बघू शकताय किती जोरदार असं गडगडाट विजांचा होत आहे.
मला मी बांधून ठेवून नाही माझ्या पोटावर आणलंय.
कारण वळीव स्वरूपातील मार्च महिन्यातील पहिलाच हा पाऊस दिसत आहे.
हे ठेव ना.
गेले 2.5 महिने झाले, 2.5 ते 3 महिने होत आले, पावसाचा एक थेंबसुद्धा पडलेला नव्हता आणि प्रचंड असा उकाडा जाणवत होता, प्रचंड असं ऊन होतं आणि त्यापासून लोकांना काही प्रमाणात का होईना याने थंड वातावरण झालेलं आहे.
पिल्या मागल्या.
आपण बघू शकता किती जोरदार स्वरूपात वीज होत आहे. आकाशात प्रचंड दाट असे ढग तयार झालेले आहेत. आवाज ऐकू शकता आपण.
माझा हा प्रश्न तुमच्यासाठी आहे.
हल, मग तू कशाला घेतलंस मग?
आवडतो का?
मारलंस का?
तेवढं थांब.
मला पाहिजे होतं. मी कसं तुला मारलं?
मी आले माझी माझी.
मारलंस का गं तू?
मग तू काय घेतलंय?
काय नाही.
बाबा, सांगा की पहिले. बाबा, सांगा की मी कुठं लावतीये.
हं?
छी. वळीव.
पहिलाच वळीव स्वरूपातील पाऊस.
कर की तूच. हा, म्हणजे कसल्या?
असं आहे.
मी काय
नाही बाबा.
ठीक आहे.